पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचे आरोप करत सोहेल हारून पटेल वय अठ्ठावीस वर्षे यास एका आरोपीच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचे संशयावरून तरुणाची हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार कोपरगाव शहरात घडला असून या घटनेने शहरासह तालुक्यात एकच खळबळ उडाली असून तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत पोलीस ठाण्यातून जाणार नाही अशी भूमिका मयत तरुणाच्या नातेवाईकांनी आणि समाजाने घेतली असून पोलीस ठाण्यातच ठिय्या मांडला आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने आपल्या फौजफाट्यासह कोपरगावात पोहोचले असून आक्रमक जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला.
काल संध्याकाळी सातच्या दरम्यान टिळकनगर येथे र- रहिवासी असलेले आमचे हरुणबाई त्यांचे चिरंजीव सोहेल याला टेलिफोन टावर टिळकनगर येथे काही मुलांनी मारहाण केली. त्यानंतर ते प्रकरण वाढत गेलं आणि त्या मुलाला अक्षरशः रिक्षामध्ये बसून प्रत्येक टायमासारखं यावेळेस देखील त्यांनी बाहेर नेलं, अं, कोणतं नगर हो? कर्मवीर नगर या ठिकाणी नेलं आणि इतकं भयानक मारहाण झाली तर त्याचे पायाचे तुकडे बिकडे केलं करण्यात आले, हाडं वगैरे बाहेर निघाले, हाताचा तुकडा झाला. तो मुलगा काल संध्याकाळी फोन आल्यावर मी म्हणलो मुलींचा मॅटर आहे, आपण त्याच्यात इंटरेस्ट घेत नाही. मला हे माहीत नव्हतं का इतकं भयानक मारलेलं आहे, कारण आम्हाला गावात शांतता राखवायची आहे, आम्हाला सगळे सगळेच धर्माच्या लोकांनी घेऊन चालायचं असतं. मात्र दरवेळेस हे काय करतात, कुठंतरी काही झालं का हे मुलांना उचलून नेतात आणि ते तिकडं नेतात आणि तिकडं भयानक मारहाण करतात आणि मेलेला म्हणून सोडून देतात. या कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये असं झालेलं आहे, पोलीस स्टेशनचं काही वचक राहिलेलं नाही. पोलीस प्रत्येक दोन नंबर धंद्याला धंदेवाल्यांना मॅ मॅच झालेली आहे. म्हणजे इथं यायचं त्या दोन नंबर धंदेवाल्यांनी काहीतरी धर्माच्या नावाखाली किंवा पक्षाच्या नावाखाली इथं यायचं आणि दादागिरी करायची. पोलीस स्टेशन संपूर्ण दोन नंबर धंदेवाले इथं मॅनेज करतात. आम्ही येऊन जाऊन इथं रिक्वेस्ट करतो, मोर्चा आणतो, प्रत्येक वेळेस आम्ही समझोता घेऊन आणि मिटून टाकतो, कारण आम्हाला सगळ्या समाजात धर्मात राहायचं आहे, आमचे सगळे हिंदू धर्माशी संबंध आहे. मात्र कोपरगाव शहरात या आठ मूर्ख असे झालेले तयार आहे की प्रत्येक वेळेस काही उचलता कोणाला पण साईडला नेतात, मारहाण.
काल रात्री कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मारहाणीचा प्रकार घडला होता. त्याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा आरोपींनी एका व्यक्तीला मारहाण केली होती. त्याच्यामध्ये त्याचा आज पहाटे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आपण तीन आरोपींना आता अटक करत आहोत. या अनुषंगाने, घटनेच्या अनुषंगाने सी आर नंबर तीनशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस हा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असून याचा आपण पुढील तपास करत आहोत.
एकूण किती आरोपी केलेले आहे, किती आरोपी ताब्यात आहे?
याच्यामध्ये आपण जवळपास अ, पाच ते सहा आरोपी निष्पन्न केलेले आहेत. याच्यामधील तीन आरोपी आपल्या आज ताब्यात आहेत.
अ, मोठ्या संख्येने जमाव या ठिकाणी पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडून होता. काय नेमकी परिस्थिती होती, तणावाची परिस्थिती होती, कसं आपण स्थिती हँडल केली आहे?
अ, याच्यामध्ये अ, दोन दरम्यानमधील हे प्रकरण असल्यामुळे थोडीशी वातावरण अ,
Dainik Bhramar, Nashik.